नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने. सरकारने केलेल्या काळ्या कायद्याच्या विरोधात ट्रक चालकांचा संप, कायदा रद्द करण्याची चालकांची मागणी. विकसित भारत रथ यात्रेचे सांगलीत स्वागत. सरकारच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देण्यात येणार. स्वाभिमानी शेतकरी संघटना सांगली लोकसभा लढवणार, महेश खराडेच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब.